लोकसभा निवडणूक पार पडलेली आहे. आता विधानसभेची निवडणूक आणि त्यावरून राजकारण रंगलेलं आहे. चालू विधानसभेची मुदत याच वर्षी संपणार आहे. सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये विधानसभेच्या निवडणुका लागू शकतात, पण त्याआधीही काही निवडणुका आहेत. आम्ही बोलतोय विधान परिषदेच्या निवडणुकीबद्दल. या निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर झालेला आहे. 11 जागांच्या निवडणुकीचा हा कार्यक्रम असेल. विधान परिषदेवर आता सर्वच पक्षांकडून कोणाला संधी मिळते हे पाहावं लागेल. विधानसभा सदस्य विधान परिषदेतल्या आमदारांची निवड करणार आहेत. 25 जून पासून 2 जुलैपर्यंत अर्ज भरण्याची मुदत असणार आहे. 5 जुलै रोजी अर्ज मागे घेण्याची अंतिम मुदत असेल. 12 जुलै रोजी मतदान होणार आहे. सकाळी 9 ते संध्याकाळी 4 या वेळेत हे मतदान पार पडेल आणि 12 जुलैलाच 5 वाजल्यानंतर मतमोजणी सुरू होईल. काय सुरू आहे विविध पक्षांमध्ये? 11 जागांचं पक्षीय बलाबल काय, कशी असेल महायुती आणि महाविकास आघाडीमध्ये रस्सीखेच आणि एकूणच Vidhan Parishad सभागृह, या सर्वांचा आढावा आपल्याला घ्यायचा आहे. त्यासाठी शेवटपर्यंत हा व्हिडिओ पहा आणि BAKHARLive हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. ज्या निवडणुकीची प्रतीक्षा लागून राहिली होती त्या निवडणुकीचा कार्यक्रम आता जाहीर झालेला आहे. जसं मी मगाशी म्हटलं त्याप्रमाणे 11 जागांसाठी ही निवडणूक असणार आहे. 12 जुलैला सकाळी 9 ते संध्याकाळी 4 वाजेपर्यंत मतदान होईल आणि निकाल देखील त्याच दिवशी लागणार आहे. या निवडणुकीसाठी 25 जूनला निवडणूक आयोगाकडून अधिसूचना जारी करण्यात येणार आहे. त्यानंतर उमेदवारांना 2 जुलैपर्यंत आपला उमेदवारी अर्ज दाखल करता येऊ शकणार आहे. 3 जुलै रोजी अर्जांची छाननी होणार आहे. 5 जुलैपर्यंत उमेदवारांना आपला उमेदवारी अर्ज मागे घेता येणार आहे. विधान परिषदेच्या 11 आमदारांचा कार्यकाळ 27 जुलैला संपणार आहे. त्यामुळे त्यांच्या जागेवर इतरांची नियुक्ती होणार आहे. 27 जुलैला कार्यकाळ संपणाऱ्या आमदारांमध्ये कोण कोण आहेत, ग्राफिक्स बघा. भाजपातर्फे विजय गिरकर, निलय नाईक, रमेश पाटील, रामराव पाटील हे 4 जण निवृत्त होत आहेत. त्यानंतर भाजप मित्र पक्षाचे महादेव जानकर निवृत्त होत आहेत. त्यानंतर राष्ट्रवादी अजित पवार यांच्या पक्षातर्फे बाबाजानी दुर्रानी, त्यानंतर शिंदेच्या शिवसेनेच्या मनीषा कायंदे, काँग्रेसचे डॉक्टर वजाहत मिर्झा आणि डॉक्टर प्रज्ञा सातव आणि शिवसेनेच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अनिल परब, तर शेवटी शेकापचे जयंत पाटील हे सर्व 11 जे काही सदस्य आहेत ते निवृत्त होत आहेत.
विधानसभेचे संख्याबळ घटलंय, त्यामुळे निवडून येण्यासाठी पहिल्या पसंतीच्या मतांच्या कोट्यामध्ये घट झालेली आहे. 5 जागा निवडून आणण्याचा प्रयत्न भाजपा करणार आहे. त्यांचे किती निवृत्त होत आहेत तर 4 आमदार निवृत्त होत आहेत. एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांचा प्रत्येकी 2 जागांचा प्रयत्न असेल. सध्या त्यांचा एक एक आमदार निवृत्त होत आहे. एकूण 9 जागांसाठी महायुती प्रयत्नशील असणार आहे. काँग्रेसचा एक आमदार निवडून येईल असा अंदाज सध्या तरी बांधला जातोय. महाविकासमधले इतर 2 घटक पक्ष म्हणजे उद्धव ठाकरेंची शिवसेना आणि शरद पवारांची राष्ट्रवादी यांच्याकडे उमेदवार निवडून आणण्यासाठी पुरेसं संख्याबळ नाहीये. जर दोघांची मतं एकत्र केली तर एक उमेदवार निवडून येण्याची शक्यता आहे. विधानसभा निवडणुकीसारखी विधान परिषदेमध्ये थेट निवडणूक होत नसते. राष्ट्रपतीची निवडणूक असेल किंवा सिनेट यासारख्या निवडणुकीसारखाच पसंतीक्रम या ठिकाणी अवलंबला जातो आणि ही निवडणूक प्रक्रिया पार पाडली जाते. जेवढे मतदार उभे असतील तेवढ्या उमेदवारांना पसंतीक्रम देता येतो. संबंधित मतदारसंघाची मतदार संख्या आणि उमेदवार यांच्यानुसार निवडणूक आयोग एक कोटा निश्चित करत असतो. निर्धारित कोट्या एवढी प्रथम क्रमांकांची मतं मिळवणारा उमेदवार हा यामध्ये बाजी मारत असतो. पहिल्या पसंतीची मतं कोट्या एवढी नसतील तर दुसऱ्या पसंतीची मतं जो पूर्ण करेल उमेदवार तो यामध्ये बाजी मारत असतो. निर्धारित कोटा पूर्ण करणारा कोणताही जो पसंतीचा उमेदवार खरं तर विजयी होऊ शकतो. यात कोणाचंही मतदान वाया जात नाही. शिवाय मतदान प्रक्रिया देखील गुप्त पद्धतीची आहे, हे विशेष. भारतीय घटनेच्या अनुच्छेद 171(1) मध्ये विधान परिषदेबाबतच्या तरतुदींची माहिती आहे. केंद्रात ज्या प्रकारे राज्यसभा हे वरिष्ठ सभागृह आहे, तसंच राज्यामध्ये Vidhan Parishad हे वरिष्ठ सभागृह आहे. पण सर्व राज्यांमध्ये Vidhan Parishad असावी असं घटनेत काही अनिवार्य केलेलं नाहीये. त्यामुळे 29 राज्यांपैकी काही मोजक्याच राज्यांमध्ये हे वरिष्ठ सभागृह असल्याचं आपल्याला दिसून येतं. Vidhan Parishad ही विधानसभेप्रमाणे 5 वर्षांनी विसर्जित होणारी नसते, तर सभागृहातल्या एकूण सदस्य संख्येपैकी 1/3 सदस्य हे दर 2 वर्षांनी निवृत्त होत असतात. विधान परिषदेतली सदस्य संख्या ही सध्या किती आहे तर ती 78 आहे. आणि घटनेतल्या तरतुदीप्रमाणे कोणत्याही राज्यांमधल्या विधान परिषदेतली सदस्यांची संख्या ही किमान 40 तर कमाल ही विधानसभेच्या एकूण सदस्य संख्येच्या 1/3 इतकी असू शकते. याचा अर्थ महाराष्ट्र विधान परिषदेची सदस्य संख्या ही जास्तीत जास्त 96 पर्यंत वाढवता येऊ शकते, जी सध्या 78 इतकी आहे. Vidhan Parishad निवडणुकीच्या निमित्तानं दिलेली ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून सांगा. या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. तुमच्या फेसबुक, एक्स आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करा. धन्यवाद.